नमस्कार, mfoodmagic आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजची जी रेसिपी आपण बघणार आहोत ती आहे मेथीच्या भाजीचा झणझणीत झुणका. तर चला उशीर नको लावायला, सुरुवात करूया. मी ते मेथीच्या भाजीची पूर्ण एक जुडी घेतलेली आहे. त्याचे फक्त पानं घ्यायचे आहेत आपल्याला, देठ कसलेच घ्यायचे नाहीत, तर फक्त पानं पानं असे घ्यायचे आहेत. इथे कोथिंबीर घेतली आहे, कोथिंबीरीचे देठ घेतले आहेत, कडीपत्ता घेतला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे. इथे एक वाटी चना डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ मी पाच ते सहा तास भिजवून घेतलेली आहे. इथे लसूण जवळपास एक गड्डा सोलून घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहेत, हळद घेतली आहे आणि लाल तिखट घेतलेला आहे. तर आता ही हरभऱ्याची डाळ आपण वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, ह्या पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आता मेथीची भाजी आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता लसूण एक चमचा, मिरची पावडर, थोडेसे जिरे पण आपण घालूया आणि छान याला ठेचून घेऊया. तरी ते लसूण आणि तिखट जिरे छान ठेचून झालेलं आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण गॅस चालू करूया. आता यामध्ये अर्धा चमचा तेल घालायचं आहे. तर आता तेल पण छान तापलं आहे, तर यामध्ये आपण मेथीची भाजी घालूया आणि चवीनुसार मीठ घालून याला परतून घेऊया. हे भाजीचे नुसते पानं असल्यामुळं लगेच भाजी शिजती, ह्याला वेळ लागत नाही अजिबात. तर याला आपण एका भांड्यात काढून घेऊया. आता यामध्ये एक चमचा तेल मी अजून घालत आहे. आता यामध्ये जिरे घालूया, थोडेसे कांदा घालूया, कढीपत्त्याची काही पानं घालूया, थोडासा हिंग घालूया. आता याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर भाजूपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. आता यामध्येच एक कोथिंबीरीचे देठ मी कट करून घेतले आहेत, ते मी घालणार आहे. आता याला छान आपण परतून घेऊया लाल होईपर्यंत. हे बघा, कांदा पण छान भाजलेला आहे. या टायमिंगला आपण यामध्ये लसूण आणि तिखटाची ही चटणी घालणार आहोत. याला पण आपण छान भाजून घेऊया. आता लसणाचा पूर्ण कच्चा वास जाऊपर्यंत आपण याला आता भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच आपण पाव चमचा हळद घालणार आहोत.
लसूण पण छान परतलेला आहे. आता यामध्ये आपण ही डाळ, वाटलेली डाळ घालणार आहोत. आता याला पण आपण छान परतून घेऊया. तर यामध्ये आपण पाणी घातलं आहे म्हणजे डाळ छान शिजल. चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला छान आता परतून घेऊया. एक दोन मिनिट याला झाकण ठेवून वाफलून द्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं पूर्ण पिठलं मोकळं झालं पाहिजे. तर याला अधूनमधून परतून मी घेतलेलं होतं. तर हे बघा, पूर्ण पिठलं इथं मोकळं झालेलं आहे. तर आता ह्या टायमिंगला यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे. यामध्ये आपण मेथीची भाजी परतलेली घालणार आहोत. आता याला छान मिक्स करून घेऊया आपण. तुम्ही हा झुणका भाकरी बरोबर खावा किंवा चपाती बरोबर खावा, टेस्टी तर लागणारच, ही शंभर टक्के गॅरंटी. मस्त आपला मेथी झुणका तयार झालेला आहे, झणझणीत दिसत आहे. तर चला आता याला आपण प्लेटिंग करून घेऊया. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर मंडळी, कशी वाटली रेसिपी मेथीच्या भाजीचा झणझणीत असा झुणका? आवडली ना? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.